लोकसभेच्या निकालानंतर महायुतीमध्ये धुसफूस सुरू झाली असून शिंदे शिवसेनेचे संजय शिरसाट यांनी भाजपवरती आरोप केलेले आहेत, किंबहुना त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही मागल्या काळामध्ये सर्वे घोषित झाले त्या सर्वेमुळं आमचं नुकसान झालेलं आहे. चुकीच्या पद्धतीनं सर्वे सांगितले गेले आणि आमच्या जागा अदलाबदली करण्यात आल्या आणि त्यामुळंच आमचं नुकसान झालं असं संजय शिरसाट म्हणतायत.
आम्हाला इतरांवर टीका करण्यापेक्षा आमच्या काय चुका झाल्यात हे आम्हाला दुरुस्त करणं गरजेचं वाटतं. खऱ्या अर्थानं आमच्या युतीमधल्या जागा वाटपाच्या मध्ये जो केंद्रबिंदू होता तो होता सर्वे. त्या सर्वेच्या नावाखाली अनेक सीटा ज्या काही आता थोड्या बहुत बदलल्या गेल्या त्याच्यामुळं सुद्धा एक लॉस हा आम्हाला झालेला आहे, हे मी स्पष्टपणे मान्य करतो. यांनी एक सर्वे आणला, त्यांनी एक सर्वे आणला, तो सर्वे असा म्हणतो, तो सर्वे असा म्हणतो, आणि त्या सर्वेच्या ह्याच्यामध्ये जो आम्हाला थोडासा ओव्हर कॉन्फिडन्स झाला होता ना, त्यामुळं आम्हाला बसलेला हा फटका आहे असं आम्ही मानतो.
संजय शिरसाट यांच्या आरोपावरती भाजपच्या वतीनं अशोकराव चव्हाण यांनी उत्तर दिलेलं आहे. बरेच पक्ष एकत्रित येऊन काम करत असताना अशा लहान सहान गोष्टी होतात, उलट मित्रपक्षांच्यामुळं जागा वाटपाला उशीर झाला असं चव्हाण यांचं मत आहे.
असं आहे की आता ते विचारांती स्पष्ट होईल की नेमकं कायला काय कारणं आहेत. उमेदवारी देण्यामध्ये मित्रपक्ष एकत्र मिळून काही निर्णय घेण्यास विलंब झालेला आहे, हे मान्यच करावं लागेल. अनेक कारणं आहेत, दावे प्रतिदावे, मागण्या या गोष्टी होतातच. ज्यावेळेस आपण अनेक अनेक पक्षांना एकत्र येऊन काम करतो त्यावेळेस कमी जास्त प्रमाणात काही गोष्टी घडतात.